गरुड आणि घुबड कहाणी एक गरुड आणि एक घुबड फार दिवस एकमेकाशी भांडत असत शेवटी त्यांनी परस्पराशी मित्रत्व आणि वागण्याची शपथ घेतली व एकमेकाच्या पिल्लास खाऊ नये असे ठरविले घुबड गरुडास म्हणाले गड्या पण माझी पिल्ले कशी असतात हे तुला ठाऊक आहे ना ठाऊक नसेल तर ती दुसऱ्या एखाद्या पक्षाची आहेत असे समजून तू त्यांना गट्ट करशील अशी मला भीती वाटते गरुड म्हणाला खरे तुझी पिल्ली कशी असतात हे मला मुळीच ठाऊक नाही घुबड म्हणाले ऐक तर माझी पिल्ले फार सुंदर असतात त्यांचे डोळे सुंदर पिसे सुंदर सगळेच काही सुंदर असते या वर्णनावरून माझी पिल्ले कोणती हे तुला सहज समजेल पुढे एके दिवशी एका झाडाच्या डोलीत गरुडास घुबडाची पिल्ले सापडली त्यांचकडे पाहून तो म्हणाला किती घाणेरडी गंडाळवाणी आणि क्रू ही आपली पिल्ले फार सुंदर असतात म्हणून घुबडाने सांगितले आहे तेव्हाही घुबडाची पिल्ले खास नव्हते यास मारून खाण्यास काही हरकत नाही असे म्हणून त्याने त्या ते पिल्लाचा फडशा पाडिला आपली पिल्ले नाहीशी झालेली पाहून घुबड गरुडाला म्हणाले गड्या माझी पिल्ले तूच मारून खाल्लीस असे मला वाटते गरुड म्हणाला मी खाल्ली खरी पण तो माझा दोष नव्हे तू आपल्या पिल्लांचे जे खोटेचे वर्णन केलेस त्यामुळे ती मला ओळखीता आली नाहीत इतकी क्रूर पिल्ले घोबडाची नसतील दुसऱ्या एखाद्या पक्षाचे असतील असे समजून मी ती मारून खाल्ली यात माझा काय अपराध आहे बरे मित्रांनो यात एक तात्पर्य निघते स्वतः संबंधितची खरी हकीकत लपवून ठेवून भलतीच हकीकत सांगणारा मनुष्य शेवटी आपणा संकटात पाडून घेतो हे कधीचही आपण ध्यानात ठेवावे धन्यवाद